शिवसैनिक बंधूंनो आणि भगिनींनो, जय महाराष्ट्र. हा शिवसेनेचा आवाज नाहीये. आज आपले कुटुंब प्रमुख येणार आहेत. कुटुंब प्रमुख कल्याणमध्ये आलेले आहेत. कुटुंब प्रमुखांपर्यंत आवाज गेला पाहिजे. पाहिजे तर माईकचा आवाज कमी करा. जय महाराष्ट्र. अजून एकदा जय महाराष्ट्र. आता आपल्या कुटुंब प्रमुखांना सन्माननीय उद्धव साहेबांपर्यंत आपला आवाज नक्की गेला असेल. सभेला सुरुवात करायची ना? सभेला सुरुवात करायची. एक विचारायचं राहून गेलं, जे सतत सन्माननीय आदित्य साहेब विचारतायत, आपली निशाणी काय आहे? आपली निशाणी काय आहे? आपली निशाणी काय आहे? मी आजच्या आपल्या सभेची सुरुवात श्री नीरज कुमारजी यांना विनंती करतो की आपण आज या सभेला मार्गदर्शन करून सभेची सुरुवात करावी.
हो हा थोडं हे. सकल विश्वाचे आराध्य दैवत मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होऊन अखंड हिंदुस्थानाचे आराध्य छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, आपले गुरुवर्य धर्मवीर आनंदजी दिघे साहेब, या सगळ्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा भावी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, आमचे नेते युवासेना प्रमुख आदरणीय आदित्य साहेब ठाकरे, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, अंबरनाथ विधानसभेचे तिन्ही भावी आमदार आणि महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय नेते, प्रमुख पदाधिकारी, माझ्या समोर उपस्थित असलेले सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी व कल्याण पूर्वेतील शिवसेना प्रेमी जनता, जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट नीरज कुमार, युवासेना शहर अधिकारी, कल्याण पूर्व. मला अनेक जण विचारतात की भाषण करत असताना, लोकांशी बोलत असताना तू एवढा रागात का बोलतोस? साहेब, मी मागे पण सांगितलं, माझ्या महाराष्ट्राची लूट सुरू आहे. मोगलांनी आणि इंग्रजांनी जेवढा या महाराष्ट्राला लुटलं नाही तेवढा गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसच्या या सरकारने महाराष्ट्राला लुटलेला आहे. म्हणून मनात राग आहे, चीड आहे, वेदना होतात. करायचं तर करायचं काय? म्हणून लोकशाहीने आपल्याला आता संधी दिलेली आहे. परवा दिवशी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, लोकांची घरं फोडणारे गृहमंत्री याच मैदानात याच ठिकाणी आलेले, ते त्या ठिकाणी त्यांच्या सरकारचा नाकर्तेपणा या ठिकाणी मोजून दाखवत होते. ते म्हणाले, नागपुरात आम्ही अमुक केलं, ठाण्यात आम्ही अमुक केलं, नवी मुंबईला आम्ही असं केलं, परंतु कल्याण पूर्वेत त्यांनी काय केलं हे यांनी त्या भाषा त्या सभेत एक शब्द त्याबद्दल बोलले नाही. त्यांचे अतिशय जवळचे विद्यमान आमदार गेले पंधरा वर्ष या कल्याण पूर्व मतदारसंघातून निवडून येत आहेत, परंतु कल्याणमध्ये, कल्याण पूर्व शहरामध्ये असा एकही काम नाही जे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या सभेतून सांगू शकतील. सांगायला सांगतायत कल्याण पूर्वेतून महिला आमदार होणार आहे, नारी सशक्तीकरणाची भाषा करतायत, लाडकी बहिणींबद्दल बोलतायत, फक्त मतांच्या लालच्या पोटी ते या ठिकाणी महिलांबद्दल खोटा त्यांचा आदर दाखवण्याचा प्रयत्न करतायत. भारतीय जनता पक्षाचे कोल्हापुरात त्यांचे एक खासदार ते त्या ठिकाणी एका सभेला संबोधित करताना त्या ठिकाणी सांगत होते की एखाद्या महिलेचा पती जर प्लंबर असेल तर त्या महिलेला प्लंबिंगचं काम जमणार आहे का? एखाद्या महिलेचा पती इलेक्ट्रिशियन असेल तर त्या महिलेला इलेक्ट्रिकल काम जमणार आहे का? ज्याचं त्याचं काम ज्याला त्याला जमतं म्हणून पती आमदार होता म्हणून महिलेला त्या प्रशासकीय ज्ञान असेल का? हे माझे विचार नाही आहेत, हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा विचार आहे महिलांबद्दल. भाजपाच्या ज्या उमेदवार आहेत त्या महिला आहेत, माझ्या माते समान आहेत आणि एका महिलेवरती टीका करण्याचं संस्कार शिवसैनिकांचं नाही आहे, त्यामुळे मी त्यांच्यावरती टीका करणार नाही. परंतु भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा जे महिलांबद्दल जे त्यांच्या मनातला विचार आहे ते या ठिकाणी तुम्हाला सांगतो. मला वाटतं कोल्हापुरात जे फॉर्म्युला सांगत होते, पती जर प्लंबर असेल तर महिलेला जमणार नाही, पती आमदार असेल तर महिलेला जमणार नाही, मला वाटतं कल्याणपुरेत पण तोच फॉर्म्युला लागू होतो.
ते धनंजय महाडिक साहेब सांगत होते, लाडकी बहीण योजनेतून जर कोणी लाभ घेत असेल आणि ती महिला काँग्रेसच्या प्रचार सभेत दिसत असेल तर तिचा फोटो काढून मला पाठवा, मी तिचा बंदोबस्त करेन. भारतीय जनता पक्षाच्या लोकांच्या मनात हे महिलांबद्दल आदर आहे. अशा लोकांना, माझ्या माता भगिनींना प्रश्न आहे, अशा लोकांच्या हातात सत्ता द्याल का? आज कल्याण पूर्वेतील अनेक तरुण नोकरीसाठी मुंबईला, पुण्याला, ठाण्याला दोन दोन तीन तीन तास प्रवास करून लोकलचे धक्के खात त्या ठिकाणी जात असतात. माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना आपल्याकडे महाराष्ट्रात बल्क ड्रग पार्कचं प्रोजेक्ट आलं, परंतु या बेईमान गुजराती व्यापाऱ्यांचे चौकीदारी करणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी ते बल्क पार्क त्या ठिकाणी, बल्क ड्रग पार्क त्या ठिकाणी गुजरातला पाठवण्याचं काम केलं आणि कल्याणला काय दिलं तर फक्त जे पार्क उरलेले आपल्याकडे पार्क आहेत तर ड्रग्सचं पार्क बनवलं. आज आपल्याकडे उरले सुरले जे दोन चार छोटे मोठे उद्यान आहेत त्या उद्यानांमध्ये चरशी गांजाड्यांचा कब्जा झालेला आहे. पोलिसांकडे आम्ही त्या त्याच्याबद्दल तक्रार केली तर पोलीस त्या ठिकाणी त्यांच्यावरती कारवाई करायला जातात, परंतु स्थानिक आमदार खासदार यांचा पोलिसांवरती दबाव येतो, कारवाई करू नका म्हणून. आणि मी हवाच सांगत नाहीये, भारतीय जनता पक्षाचे स्थानिक नगरसेवक कल्याण पूर्वेचे एक प्रचंड मोठे बिल्डर, त्यांचा मुलगा गेल्या सात महिन्यापासून एन डी पी एसच्या ऍक्ट प्रमाणे गेल्या सात महिन्यापासून तुरुंगात आहे. पाच कोटीचं ड्रग्ज कल्याण पूर्वेत आणण्याच्या आरोपाखाली तो या ठिकाणी तुरुंगात आहे. मला वाटतं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी ठरवलं आहे या कल्याण पूर्वेतील तरुणांना नशेच्या आहारी ढकलायचं आहे. परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो, कल्याण पूर्वेमध्ये हे शिवसेनेचा शब्द आहे, कल्याण पूर्वेतील तरुणांना नशेच्या आहारी खितपत पडू देणार नाही. आगरी कोळी बांधवांना जर वाटत असेल हे आगरी समाजाचे नेते आहेत, हे आगरी समाजाचं भलं करतील, तर माझ्या आगरी कोळी बांधवांना प्रश्न आहे, हे जर खरोखर आगरी समाजाचे नेते असते तर त्यांनी म्हणायला हवं होतं सध्या मी नाहीये, तर आगरी समाजाचा कोळी समाजाचा जो होतकरू व्यक्ती असेल, जो सगळ्यात लायक व्यक्ती असेल, त्याला या ठिकाणी माझ्या पक्षातून उमेदवारी मिळो आणि मी त्याला या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आणतो. परंतु त्यांनी तसं केलं नाही, त्यांनी स्वतःच्या कुटुंबियात उमेदवारी मिळवली, कारण की ते आगरी समाजाचा हित चिंतत नाही, तर ते त्यांच्या कुटुंबाबद्दल विचार करतायत.
ज्या पिता पुत्रांना आगरी समाजाच्या लोकांनी मदत केली, त्याच पिता ठाण्यातील पिता पुत्रांनी आगरी कोळ्यांचा पारंपरिक व्यवसाय रेती रेती काढण्याचा व्यवसाय त्या ठिकाणी बंद करून टाकलाय. आगरी कोळ्यांनी त्याच्यावरती विचार केला पाहिजे. त्या नेवाळी विमानतळाचं प्रकरण अजून सुटत नाही. गेले पंधरा वर्ष तुमचाच आमदार आहे, तुमच्या समाजाचा आमदार आहे. म्हणून आगरी कोळी बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की यंदा तुमचा समाज पाहू नका, यंदा एक होत करू. तुमच्या न्यायासाठी लढणारा उमेदवार म्हणजे धनंजय आबांना निवडा. आपल्या या महाराष्ट्राच्या आपल्या महाराष्ट्राचं जे खच्चीकरण सुरू आहे, जर ते कुठेतरी थांबवायचं असेल तर येत्या वीस तारखेला आपल्याला संधी आहे. आपल्या जवळच्या मतदान केंद्रावरती आपण जेव्हा जाल, आपण जेव्हा मतदार केंद्रावरती जाल, कल्याण पश्चिमचे जे असतील सचिन बासरे साहेबांना आपल्याला निवडायचं आहे. कल्याण पूर्वेतील जे असतील एक नंबर चिन्ह बटनासमोरील चिन्ह मशालच्या समोरील बटन दाबून, अंबरनाथला देखील आपल्याला मशाल चिन्हासमोरील बटन दाबून या तिन्ही आमदार उमेदवारांना आमदार म्हणून विधानसभेत पाठवायचं आहे. आता आपल्याला लढावं लागेल, आता आपल्याला संघर्ष करावा लागेल. तुमच्याकडे तुमचे जे वैयक्तिक काम असतील ते दोन दिवस बाजूला ठेवा. आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं ही विचारधारा घेऊन सगळ्यांना तानाजी मालुसरे व्हावं लागेल. कारण की येत्या तेवीस तारखेच्या सकाळी आपल्या या महाराष्ट्रातून गद्दारांचा साम्राज्य नेस्तेनाबूत होऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचा एक नवा सूर्योदय आपल्या या महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि सूरत बदलनी चाहिए. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय, जय संविधान.